आज अठरा ऑगस्ट, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा जन्मदिवस. श्रीमंत थोरले बाजीराव केवळ पेशवे नाहीत, तर तो एक विजेचा झंझावातच होता. इतिहासाच्या पानांवर काही नावं केवळ अक्षरांनी नाही, तर रणधुरंधरांच्या घोड्यांच्या टापाच्या आवाजानं, तलवारीच्या खणखणाटानं आणि विजयी नगाऱ्यांच्या गजरानं कोरली जातात. त्यापैकीच एक तेजस्वी नाव म्हणजे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे. अठरा ऑगस्ट सतराशे साली चितपूर येथे जन्मलेला हा बालक पुढे मराठ्यांच्या सामर्थ्याचा ध्वज सह्याद्री पलीकडे घेऊन जाणार होता, हे त्या काळी कुणाला तरी माहीत होतं का? त्यांचे वडील बलाढ्य योद्धा बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी बाजीरावांना तलवारीचा धडा तर शिकवलाच, पण त्याचबरोबर बुद्धी, दूरदृष्टी आणि वेगाचा मंत्रही दिला. बालपणापासूनच घोड्यावर स्वार होणं, धनुष्यबाण, भाला, तलवार अशा सर्व शस्त्रांवर प्रभुत्व मिळवणं हे त्यांचं रोजचं जीवनच बनलं होतं. पण केवळ शारीरिक ताकदच नव्हे, तर शत्रूच्या मनोवृत्तीचा अभ्यास, नकाशे पाहून मार्ग आखणं, वेग आणि अचूक हल्ला करणं या युद्धकौशल्यात ते अतुलनीयच होते. पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचं सतराशे वीस साली निधन झाल्यावर फक्त विसाव्या वर्षीच छत्रपती शाहू महाराजांनी बाजीरावांवर पेशवेपदाची जबाबदारी सोपवली. शाहू महाराजांच्या दरबारातले मोठे सरदार, अनुभवी सेनानी सुरुवातीला या तरुणाकडे थोड्याशा शंकेनंच पाहत होते, पण लवकरच त्यांना कळलं, हा तर विजेसारखा झपाटलेला, रणांगणात कुठेही गवसणार नाही असा योद्धा आहे. बाजीराव म्हणजे रणनीतीचा जादूगारच. बाजीरावांचा सर्वात मोठा वारसा म्हणजे त्यांची रणनीती. ते म्हणायचे, मी तलवार घेऊन उभा राहिलो तर शत्रूला माझा ठाव ठिकाणा समजेल, पण मी वाऱ्यासारखा फिरत राहिलो तर तो मला शोधत राहील आणि मी त्याच्यावर गदा कोसळवीन. सतराशे अठ्ठावीस मधलं पालखेडचं युद्ध हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. निजाम उलमुलकाचं प्रचंड सैन्य, तोफखाना, पायदळ सगळ्याला बगल देत बाजीरावांनी हलक्या पण गतिमान घोडदळानं वेढा घातला आणि तीन दिवसात निजामाला तहाला भाग पाडलं. या विजयानं मराठ्यांची कीर्ती दख्खनच्या पलीकडेही पोहोचली. त्यानंतर माळवा, बुंदेलखंड, दिल्लीचं द्वार सगळीकडे मराठ्यांचा गडगडाट सुरू झाला.
गा बाजीरावांच्या नेतृत्वाखाली मुघलांचा प्रभाव क्षीण होत गेला. दिल्लीतील बादशालाही त्याची दखल घ्यावीच लागली. बाजीरावांचा आणखीन एक विशेष म्हणजे ते मानवी चेहरा असलेले योद्धा होते. रणांगणाबाहेर बाजीराव हृदयानं संवेदनशील होते. त्यांनी अनेक वेळा प्रजेवरील कर कमी केले, शेतकऱ्यांना संरक्षण दिलं. ते सरदारांमध्ये असलेले मतभेद मिटवायचे, कारण त्यांना माहीत होतं की एकतेशिवाय साम्राज्य उभं राहत नाही आणि टिकवताही येत नाही. त्यांच्या आयुष्यातील एक विलक्षण आणि वादग्रस्त अध्याय म्हणजे मस्तानी. मस्तानी ही सुंदर, शूर आणि बुद्धिमान स्त्री होती. तिच्या रूपावर पण त्याहूनही तिच्या धाडसी स्वभावावर बाजीराव मोहित झाले. समाजाच्या प्रथांना न जुमानता त्यांनी मस्तानीला आपलं केलं. मात्र या नात्यामुळं दरबारात तणाव वाढला. तरीही बाजीरावांनी आपलं प्रेम आणि सन्मान दोन्हीही जपलं. एक्केचाळीस लढाया, एकही पराभव नाही. असा सेनापती जगाच्या इतिहासात शोधूनही सापडणार नाही. दख्खनच्या सह्याद्रीपासून दिल्लीच्या वेशीपर्यंत मराठ्यांचा ध्वज फडकवणारा हा रणधुरंधर सेनापती, विजेच्या वेगानं सैन्याच्या हालचाली करणारा हा योद्धा. पण पण विजेच्या झंझावातालाही अखेर थांबावंच लागतं. सन सतराशे चाळीस बाजीराव दिल्ली मोहिमेवर निघाले होते, गंगेच्या दिशेनं साम्राज्य आणखीन वाढवण्यासाठी. मात्र मार्गात रावरखेडीच्या गिरी नदीच्या काठी त्यांना तीव्र तापानं ग्रासलं. आजार तीव्रच होता, पण त्यांचं मन मात्र रणांगणातच होतं. ते अधूनमधून हळू आवाजात म्हणत, ध्वज गंगेपाशी पोचवायचा आहे, विजय आमचाच होईल हे नक्की. दिवसेंदिवस शरीर अधिकच अशक्त होत गेलं. पलंगाशेजारी मस्तानी बसली होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. सैन्यातील मावळे बाहेर चिंताग्रस्त होते. नगारे शांत झाले होते. फक्त गिरी नदीच्या पाण्याचा मंद आवाज आणि एका शूर सेनापतीचा क्षीण श्वास.
तीस एप्रिल सतराशे चाळीस, वय अवघं चाळीस, आणि थोरल्या बाजीरावांचा प्राणवायू त्या नदीच्या काठावर चैतन्यात विलीन झाला. त्यांचं पार्थिव त्या ठिकाणीच अंत्यसंस्कार करून समाधी बांधण्यात आली. रावरखेडी गिरी नदीच्या काठी उभी असलेली ही समाधी आजही सांगते, येथे चिरनिद्रा घेत आहे तो ज्यानं मराठ्यांच्या साम्राज्याला उत्तरेच्या वाऱ्यापर्यंत नेलं, ज्यानं एकही लढाई हारली नाही आणि ज्याचा वेग आजही इतिहासाच्या पानांमधून जाणवतो. पुण्याच्या शनिवारवाड्याच्या प्रांगणात असो किंवा रावरखेडीच्या शांत काठावर, डोळे मिटा आणि तुम्हाला नक्कीच ऐकू येईल, पुढे चला, विजय आपलाच आहे. बाजीराव म्हणजे अल्पायुषी पण तेजस्वी जीवन. त्यांचा संदेश आजही जिवंत आहे. थोरल्या बाजीरावांनी दाखवून दिलं की धैर्य, वेग आणि अचूक रणनीती यांच्या जोरावर साम्राज्याची सीमा वाढवता येते, पण त्याचबरोबर प्रामाणिकपणा, निष्ठा आणि स्वाभिमान या गुणांनीच ती टिकवता येते. त्यांचं जीवन एक प्रेरणागाथा आहे. ती सांगते, यश हे केवळ तलवारीच्या टोकावर नाही, तर मनाच्या निर्धारावर मिळतं. रणांगण हे फक्त युद्धाचं स्थान नसतं, तर ते स्वप्नांना सत्यात उतरवण्याचं धर्मक्षेत्रही असतं. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.